नमस्कार, अन्नपूर्णाच्या स्वयंपाकघरात तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आता उन्हाळा चालू आहे तर खरंच काहीतरी थंडगार प्यायची इच्छा होते. तर हे बघा, मी इथं मस्त असा badam shake बनवला आहे आणि तोही अगदी कमी घरातल्या साहित्यातच बनवला आहे, पण चवीला म्हणाल तर अगदी आपण जसं बाहेर गाड्यावर पितो तसा झाला आहे. तर आपण हा badam shake कसा बनवला बघूया चला. त्यासाठी मी इथं 1-2 तासापूर्वी कोमट पाण्यात मूठभर बदाम भिजत ठेवले होते. आपण त्याच्यात अशी सालं काढून घ्यायची आहेत. कोमट पाण्यात भिजत घातलं की त्याची सालं अगदी आपसूक वेगळी होतात. हे बघा, अशी आपण अशी सगळी याची सालं काढून घ्यायची. मिक्सरमध्ये हे बदाम अगदी थोडंसं दूध टाकून याची आपण पेस्ट बनवून घेऊया. इथं एका कढईत मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. हे फुल फॅट दूध आहे. इथं आपण गॅस मोठाच ठेवला आहे. दुधाला आपण अशी छान उकळी काढून घ्यायची आहे. हे हलवत एकसारखं आपण दूध चांगलं उकळून घ्यायचं आणि त्याच्यात दुधाला एक उकळी आली की आपण जी मगाशी सोललेल्या बदामाची जी पेस्ट बनवली आहे ती आपण ह्या दुधात ओतून घ्यायची. आणि आता आपण हे हलवत असं हे एकसारखं ढवळायचं आणि उकळत ठेवायचं. दुधासोबत ती बदामाची पेस्ट आहे ती छान शिजली जाते आणि दुधाला दाटसरपणा येतो. आपण इथं 600 मिली मी दूध घेतलं, मी नंतर थोडं 100 मिली दूध ॲड केलं होतं त्याच्यात. तर त्यासाठी मी इथं 2 चमचे भरून कस्टर्ड पावडर मी घेतली आहे. आपण त्याचा घोळ तयार करून घेऊया. त्याच्यात गाठी होऊ नयेत म्हणून हे असं एक जीव हलवून घ्यायचं. त्याची स्मूथ अशी पेस्ट बनवायची. हे बघा, आणि आपण ह्या उकळलेल्या दुधात टाकायची. त्यामुळं काय होतं, दुधाला असा दाटसरपणा येतो आणि चवीलाही छान होतं ते.
हे आता आटवून आपण थोडं कमी होईपर्यंत आपण आटवायचं आहे. याच्यात मी वेलची पूड टाकली. 600 मिली दुधासाठी मी पाऊण वाटी साखर वापरली इथं. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकताय. तर हे एक सारखं सारखं हलवत राहायचं हे. हे किमान एक 10 मिनटं तरी आपण हे चांगलं उकळायचं आहे. दुधाची क्वांटिटी कमी झाली पाहिजे, म्हणजेच दुधाला असा जाडसरपणा येतो आणि त्यामुळे चव छान लागते. हे बघा, हे असे गॅस मोठाच ठेवायचा आणि हे सारखं ढवळत राहायचं, म्हणजे आपलं दूध आटतं आणि आटलं की त्याची टेस्ट चांगली वाढते, छान लागतं. आणि ज्या वेळेला शिजत असतं त्यावेळेलाच हे असं आपण कट केलेलं बदाम टाकायचं त्याच्यात. हे आता आपलं तयार झालं आहे. जास्त घट्ट नाही करायचं, कारण कसं आहे, हे गरम आहे. हे जेव्हा पूर्ण थंड होईल तेव्हा ते घट्ट होतं. त्यामुळं आपण आता ह्या स्टेजला गॅस बंद करून घ्यायचा आहे. किमान 15 मिनटं हे दूध मी उकळलं, तुम्हाला क्वांटिटी दिसत असेल त्याची कमी झालेली. हे असं आहे, पण हे थंड झालं की अजून घट्ट होतं, त्यामुळं गॅस आपण इथंच बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, असं इतपत पातळ आहे, ठीक आहे. याच्यापेक्षा जास्त नाही घट्ट होऊ द्यायचं, कारण ते मग थंड झालं की अजून घट्ट होईल. त्यामुळं आता आपण गॅस बंद केला आहे. हे आता आपण थंड होऊ द्यायचं आहे. तर मी तुम्हाला हे ग्लासमध्ये काढून दाखवते. पूर्ण अजूनही थंड झालेलं नाही, थोडं कोमटच आहे, त्यामुळे थोडं तुम्हाला पातळ दिसत असेल. पूर्ण थंड जेव्हा होईल तेव्हा अजूनही हे घट्ट होतं. तर हे असं चवीला खूप छान लागतं. तुमच्याकडे जर मिल्क पावडर असेल किंवा खवा असेल तर 2 चमचे मिल्क पावडर आणि 2 चमचे खवा तुम्ही ह्यात ॲड करू शकता. माझ्याकडे नव्हता म्हणून मी नाही ॲड केला, पण जर असेल तर तुम्ही ह्यात ॲड करू शकता, त्यामुळे चव अजूनही छान लागते. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे असं badam shake बनवून बघा आणि तुम्हाला कसा वाटतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक छानसं लाईक आणि कमेंट करा. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं खूप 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 धन्यवाद. तर चला परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.